शहरामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का बुधवारी सकाळी बसला आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यात असला तरी शहरात अनेकांना हादरे जाणवले. यामुळे सकाळपासून नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. भूकंपाचे धक्के बसताच अनेक नागरिक घराबाहेर पडले. भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांसह विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये बुधवारी भूकंपाचे धक्के बसले. सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी अकोल्यासह नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात भूकंपाचे धक्के बसले. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा गावात आहे. दरम्यान अकोल्यातील जुने शहर भागात सौम्य धक्का जाणवला. रामदासपेठ, जठारपेठ, गोरक्षण रोड आदी भागांमध्ये देखील भूकंपाचा धक्का जाणवल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. या भूकंपाच्या धक्क्यामध्ये जिल्ह्यात कोणतेही नुकसान झाले नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. अकोला शहरात अचानक भूकंपाचे हादरे जाणवल्याने नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले. अनेक जण समाज माध्यमांवर व्यक्त झाले. त्यांनी भूकंपाचे धक्के बसल्याचे म्हटले आहे.